आपल्या पाल्यांना ऑलराऊंडर बनवायचा आहे? चला तर मग, विट्यात एक नवीन क्लास ओपन झाला असून मिळणाऱ्या सुट्ट्यांमध्ये आपल्याला पडलेले स्वप्न याशिवाय स्वप्नातील अनेक प्रसंगाचे वर्णन करणे आता सहज शक्य होणार. होय, तेही कमी खर्चात, तुमच्या सोयीनुसार आणि लागणारे सर्व साहित्य आम्ही देणार. वाट कसली बघताय? वीक्षा आर्ट्सला भेट देऊन आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क वीक्षा आर्ट्स, श्रुती देवकर. आमचा पत्ता क्रांतीवीर नाना पाटील पुतळ्यानजीक, कराड रोड, विटा. मोबाईल नंबर शहाण्णव अठरा सत्याऐंशी झिरो नऊ नव्याण्णव. टीप: इच्छुक व्यक्तींना वयाची अट नाही.
Welcome to Viksha. माझं नाव श्रुती देवकर आहे. रिसेंटली विटामध्ये मी स्केचिंग क्लासेस स्टार्ट केलेला आहे. तर हा कोर्समध्ये तुम्ही बेसिक्सपासून रिअलिस्टिक पोर्ट्रेट लेवलपर्यंत स्टेप वाईज अगदी सोप्या पद्धतीने शिकू शकताय. तुम्हा ही कोर्स लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत इच्छुक असणारे कोणी पण करू शकते. तर आता आपण समर स्पेशल क्लासेस स्टार्ट करणार आहे. इथे स्टुडंटसाठी खास ऑफर्स पण आहे. तर अवश्य भेट द्या वीक्षा आर्ट्स. Thank you.
आम्ही जॉईन केलंय, तुम्ही पण करताय ना?
दाभोळकर हत्या प्रकरणी दोघांना जन्मठेप, सनातनच्या साधकांचे निर्दोषत्व सिद्ध. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या खून प्रकरणी अटक करण्यात आलेले आरोपी सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना पुणे स्थित सीबीआय न्यायालयाने आज सश्रम जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. न्यायालयाने अन्य तीन आरोपी वीरेंद्र तावडे, विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर यांना निर्दोष ठरवले आहे. या निकालानंतर सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते चेतन राजहंस यांनी सनातनच्या साधकांचे निर्दोषत्व सिद्ध झाल्याचे म्हटले आहे. त्यांच्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा आणि चॅनल अद्याप सबस्क्राईब केले नसल्यास अवश्य सबस्क्राईब करा. दाभोळकर खून प्रकरणात विक्रम भावे व संजीव पुनाळेकर यांना न्यायालयाने यापूर्वीच जामिनावर सोडले होते. आज या प्रकरणी अंतिम निकाल आला आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचे पुत्र डॉक्टर हमीद दाभोळकर आणि मुलगी मुक्ता दाभोळकर यांनी न्यायालयाच्या निकालाचे स्वागत केले आहे. मात्र न्यायालयाने ज्या आरोपींना निर्दोष सोडले आहे त्याविरोधात उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचे हमीद दाभोळकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे. विज्ञानवादी विचारधारेचे पुरस्कर्ते डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी हत्या करण्यात आली होती. पुणे शहरात बालगंधर्व रंगमंदिराजवळ असलेल्या ओंकारेश्वर पुलावर सकाळी साडेसात वाजता मॉर्निंग वॉक करत असताना त्यांना गोळ्या घालण्यात आल्या होत्या. दाभोळकर हे अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक होते. दाभोळकर खून प्रकरणाचा तपास सीबीआयकडून करण्यात आला होता.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचे पुत्र डॉक्टर हमीद दाभोळकर यांनी न्यायालयाच्या या निकालाचे स्वागत केले आहे. निकालानंतर बोलताना ते म्हणाले, डॉक्टर दाभोळकर यांच्या खुनानंतर आम्ही न्यायव्यवस्थेवर सातत्याने विश्वास ठेवत आलो आहोत. आज प्रत्यक्ष जे दोन मारकरी होते त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. ही आमच्यासाठी समाधानाची बाब आहे. या प्रकरणी इतर जे तीन आरोपी सुटलेले आहेत त्यांच्या विरोधात आम्ही उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात जाऊ. दरम्यान दाभोळकर हत्येप्रकरणी सनातनच्या साधकांचे निर्दोषत्व सिद्ध झाल्याचे सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते चेतन राजहंस यांनी स्पष्ट केले आहे. या हत्या प्रकरणात हिंदुत्ववाद्यांना ओवण्याचा कट रचण्यात आला होता, मात्र तो फसल्याचे त्यांनी म्हटले आहे. पाहुयात याविषयी त्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी सनातन संस्थेचा राष्ट्रीय प्रवक्ता चेतन राजहंस. डॉक्टर दाभोळकर हत्या प्रकरणात आज सनातन संस्थेचं निर्दोषत्व सिद्ध झालं आहे आणि न्यायालयाने आज या प्रकरणातला U A P A act गैरलागू आहे असं सांगितलं आहे. एकूणच सनातन संस्थेला गुंतवण्यासाठी या प्रकरणात U A P A act लावण्यात आला होता आणि सनातन संस्थेला भगवे आतंकवादी ठरवण्याचा दुष्ट प्रयत्न करण्यात आला होता. त्यासाठी विक्रम भावे या सनातनच्या साधकाला दोन वर्ष कारावासात ठेवण्यात आलं. आज त्याची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. त्याचबरोबर डॉक्टर तावडे ज्यांनी सनातनच्या आश्रमात निशुल्क वैद्यकीय सेवा दिली त्यांनाही आठ वर्ष कारावासात ठेवण्यात आलं होतं आरोपी म्हणून, त्यांचीही आज निर्दोष मुक्तता झाली आहे. मला हाच प्रश्न विचारायचा आहे की ज्यांना सी बी आयने त्यांना आरोपी म्हणून आठ वर्षाचा तुरुंगवास दिला ते आज आणि ज्यांच्यासाठी पाठपुरावा मास्टरमाइंड म्हणून ठरवलं त्या दाभोळकर परिवार यासाठी कुठेतरी प्रायश्चित्त घेणार आहेत का, आत्मक्लेश करणार आहेत का? हिंदुत्ववाद्यांचे वकील संजीव पुनाळेकर यांना सुद्धा निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. एकूणच हे सगळं प्रकरण बोगस होतं, सनातनला गुंतवण्यासाठी होतं, हिंदुत्ववाद्यांना आतंकवादी ठरवण्यासाठी होतं. शरद कळसकर आणि सचिन अंदुरे या दोघांना सुद्धा या प्रकरणात शिक्षा झाली असली तरी आम्हाला न्यायालयाचा आदर ठेवून मी आज सांगू इच्छितो की त्यांना उच्च न्यायालयात न्याय मिळेल.